आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
ठाणे पोलीस आयुक्तालय ठाणे शहर परिमंडळ 3 कल्याण आयोजित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव 2023चा पारितोषिक वितरण समारंभ शुक्रवार 5 एप्रिल रोजी कल्याणच्या बैल बाजार येथे सनई बँक्वेट हॉलमध्ये पार पडला. यावेळी 2024च्या जयंती उत्सवाच्या तयारीसंबंधी DCP Sachin Gunjal यांनी मार्गदर्शन केले.
परंतु मला असं जाणवलेलं आहे की जसं मग अण्णांनी सांगितलं की ही जी काही मिरवणूक आहे किंवा हा जो काही उत्सव आहे, हा उत्सव अत्यंत आनंदाने या ठिकाणी साजरा केला जातो आणि या उत्साहाला त्याच मोठ्या प्रमाणावर येथील नागरिकांचा सहभाग असतो. यामध्ये काल आमची एक बैठक झाली डोंबिवलीला गणेश मंदिरामध्ये. त्यावेळेस आमचे अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग श्रीयुत दत्तात्रय शिंदे साहेब यांनी एक गोष्ट त्या ठिकाणी सांगितली की आपल्याला कुठलाही सण आणि उत्सव हा जर आपल्याला साजरा करायचा असेल तर त्यासाठी एक त्या उत्सवाचं नियमन करायला पाहिजे आणि नियमन करत असताना सर्वात पहिली गोष्ट ही स्वयंशिस्त आणि स्वतःपासून चालू होते. म्हणजे या गोष्टीचं, या मिरवणुका असेल किंवा काही कार्यक्रम असेल यांचं जर आपल्याला विनिमय करायचं असेल तर आपण या ठिकाणी आपण सहभागी होणारे जे काय आहेत, आयोजक जे काय आहेत यांनी स्वयंशिस्तीचं नियोजन केलं पाहिजे आणि आपल्या कार्यक्रमाला, आपल्या मिरवणुकीला कुठलंही गालबोट लागणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे. गेल्या 2 वर्षाचा अनुभव असा आहे की या सगळ्या मिरवणुका अत्यंत शांतताप्रिय होतात. या ठिकाणी जसं आता एका बोलताना सांगितलं की जी वेळ आहे, वेळेचं भान त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे आणि अण्णांनी बरोबर सांगितलं की काही मिरवणुका आहेत उशीर करतात, म्हणजे त्या ठिकाणाहून निघतानाच 9 वाजता निघतात. आमची अपेक्षा आहे की ज्या ठिकाणी मेन मिरवणुकीला जर उपमिरवणुका जर मिळणार असेल तर उपमिरवणुका जर वेळेत आल्या तर मेन मिरवणूक आपली व्यवस्थित चालू होते आणि आपल्याला मुख्य मिरवणुकीसाठी जास्त वेळ देता येतो. मला वाटतं 14 एप्रिलची जी काही मुदत आहे ती 12 वाजेपर्यंतची मुदत आहे, त्याच्यामुळं 10 वाजेचा तसा काही प्रश्न येणार नाही, 12 वाजेपर्यंत आहे. परंतु 12 वाजता आपल्याला सर्व वाद्य आणि मिरवणुका आपल्याला संपतील याची आपली तेवढीच आपली जबाबदारी आहे. यामध्ये सर्व जे काही आपल्या ज्या काही सूचना आलेल्या आहेत त्या ठिकाणी सर्व अधिकारी उपस्थित आहेत, त्या सर्व अधिकाऱ्यांनी हे ऐकलेलं आहे आणि त्याप्रमाणे उपाययोजना त्या ठिकाणी केल्या जातील.
ती रस्त्यांची असेल, MSCB बाबतची असेल किंवा आरोग्याबाबतची असेल आणि पोलीस प्रशासनाच्या स्तरावर ही आपल्या सुरक्षिततेची असेल, रहदारी नियमनाची असेल, ह्या सर्व ज्या काही बाबी आहेत त्यांची दखल इथल्या सर्व अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे आणि त्या पद्धतीने उपाययोजना नक्कीच होतील. याच अनुषंगाने मला सांगायची एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या साळवे मॅडम त्यावेळेस म्हणाल्या आहेत की पोस्टर्स, बॅनर्स, झेंडे याची आपण सर्वांनी खबरदारी घेतली पाहिजे की आपण झेंडे लावतो परंतु ते डिव्हायडरवर लावतो, त्याचप्रमाणे पोस्टर, बॅनर्स हे कुठेतरी चौका चौकात लावतो. ते याच्या सुरक्षिततेची जबाबदारी आपण घेत असताना आपल्या सर्वांना माहीत आहे की आता सगळ्यात मिच्युअस जे काही आहे ते सोशल मीडिया आहे. या सोशल मीडियावर काहीतरी कोणीतरी कुठला तरी फोटो टाकतो, कुठला तरी बॅनर टाकतो, हे फाडलं, इकडे फाडलं, तिकडे असं झालं, इकडे विटंबना झाली, असं काहीतरी टाकून आणि त्यातून समाजाच्या भावना भडकवण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. तरी आपण सर्व नागरिक आता सुज्ञ झालेले आहात, आपल्याला सर्वांना माहीत आहे की या अशा जर काही घटना घडल्या तर याला आपण बळी पडायचं नाही आहे. अशा घटना जर असेल तर आपल्या पोलीस स्टेशनला या निदर्शनास आणून द्यायचं आहे. या सर्व मला वाटतं आमच्या बंदोबस्त हा जो महिना आहे हा पूर्णच महिना आमच्यासाठी बंदोबस्ताचा महिना आहे. म्हणजे आता पाडवा आला, पाडव्यानंतर रमजान आहे, त्याच्यानंतर गुड फ्रायडे आपला ह्या महिन्यामध्येच होता, त्याच्यानंतर 14 एप्रिल आहे आणि रामनवमी आहे, हनुमान जयंती आहे. म्हणजे एका पाठोपाठ हे सण उत्सव आहेत. त्याच्यामुळे वेगवेगळ्या सण उत्सवाचे वेगवेगळे पोस्टर्स आणि बॅनर्स पुन्हा पुन्हा लागणार आहेत. त्याच्यासाठी आपण जे पोस्टर्स बॅनर्स लावणार आहात ते उत्सव झाल्यानंतर 1-2 दिवसामध्ये ते निघून जातील, काढून घेऊ. ज्यांनी लावले आयोजकांनी त्यांनीच काढून घेतले पाहिजे, अशी माझी सर्वांना विनंती आहे. आणि सोशल मीडियावर जास्त त्याच्या आहारी न जाता अशा काही जर घटना घडल्या तर त्या सर्वप्रथम पोलीस विभागाला आपण कळवल्या पाहिजे. मला खात्री आहे की आपण आणि प्रशासन, प्रशासन म्हणजे फक्त पोलीस प्रशासन नाही तर आमच्या मदतीला असलेलं आणि तुम्हाला सोयीसुविधा उपलब्ध करून देणारं KDMC प्रशासन असेल किंवा बाकीचं प्रशासन असेल, हे सर्व मिळून हा सण आपला हा जो काही उत्सव आहे अत्यंत उत्साहाने आपण साजरा करू आणि त्यासाठी मला वाटतं की आपल्या सर्वांचं त्यासाठी सहकार्य लाभेल आणि यामध्ये कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. आपल्या सर्व सुरक्षतेची जबाबदारी आमचं पोलीस विभाग नक्कीच पेलवेल हे आमच्या सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या वतीनं मी आपल्याला ही ग्वाही देऊ इच्छितो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.